मरावे परी कीर्तिरूपी उरावे या उक्तीची तंतोतंत जुळणाऱ्या आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त सिन्नर शहरातील त्रिशिल्प येथे तालुक्यातील डुबेरवाडी येथील रामोशी समाज बांधव व जयमल्हार मित्र मंडळाच्या सदस्यांनी त्रिशिल्पास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत त्यांच्या कार्याची, कर्तृत्वाची आणि वर्षानुवर्ष त्यांनी दिलेल्या लढ्याची स्मरण यावेळी करत त्यांची जयंती साजरी करण्यात आली. इंग्रजांच्या विरोधातील 1857चा उठाव हा पहिला स्वातंत्र्यासाठीचा उठाव म्हणून ओळखला जातो. परंतु या आधी देखील भारतात इंग्रजांविरुद्ध लढा पुकारण्यात आला होता आणि तो लढा पुकारला होता उमाजी नाईक यांनी. उमाजी नाईक यांचा जन्म 7 सप्टेंबर 1791 ला पुणे जिल्ह्यातील किल्ले पुरंदर भिवंडी येथे झाला. त्यांनी इंग्रजांच्या विरोधात पहिले बंड पुकारले होते. तब्बल 14 वर्ष त्यांनी इंग्रजांशी लढा दिला होता. परंतु 15 डिसेंबर 1831 ला भोर तालुक्यातील उतरोली या गावी रात्री बेसावध असताना उमाजी नाईकांना इंग्रजांनी पकडले. त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला चालवत त्यांना इंग्रजांनी फाशीची शिक्षा सुनावली होती. उमाजी नाईक यांचे वडील दादोजी खोमने हे पुरंदर किल्ल्याचे वतनदार होते. उमाजी नाईकांच्या कुटुंबाकडे पुरंदर आणि वज्रगड किल्ल्याच्या संरक्षणाची जबाबदारी होती. त्यामुळे त्यांना नाईक ही पदवी मिळाली होती. त्यांनी पारंपरिक रामोशी हेर कला आत्मसात केली होती. त्यांनी त्यांच्या वडिलांकडून दांडपट्टा, तलवार, भाला, कुऱ्हाडी, तीरकमठा, गोफन चालवण्याचं प्रशिक्षण घेतलं होतं. याच काळात इंग्रज त्यांचे साम्राज्य वाढवत होते. इंग्रजांनी एक एक करत पुणे देखील ताब्यात घेतलं. 1803 मध्ये इंग्रजांनी दुसरा बाजीराव पेशवा यांना स्थानापन्न केलं. त्यानंतर त्यांनी इंग्रजांचे पाल्य म्हणून काम सुरू केले. पुढे पुरंदर किल्ल्याच्या वतनदारीचे काम रामोशी समाजाकडून काढून घेण्यात आलं. त्यामुळे रामोशी समाजाला अनेक हाल अपेष्टांना तोंड द्यावे लागले. इंग्रजांचे आधिपत्य सुरू झाल्यानंतर इंग्रजांचे अत्याचार वाढू लागले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श ठेवत माझ्या देशावर परकीयांना राज्य करू देणार नाही असा निश्चय उमाजी नाईक यांनी केला. विठोजी नाईक, कृष्णा नाईक, खुशाबा रामोशी, बाबू सोळसकर या सहकाऱ्यांना बरोबर घेत इंग्रजांविरुद्धच्या बंडाला त्यांनी सुरुवात केली. इंग्रजांनी उमाजी नाईकांच्या 2 सैनिकांना पकडून त्यांचे मुंडके कापले होते. त्यामुळे जशास तसे उत्तर देण्यासाठी उमाजी नाईक यांनी इंग्रज अधिकाऱ्यांचे मुंडके कापून त्यांनी त्याबरोबर खलिता पाठवला. त्यात आमच्याशी मित्रत्वाशी वागा, नाहीतर त्याचे परिणाम काय होतील हे त्यांनी दाखवून दिले.
उमाजी नाईक यांना न्यायाधीश जेम्स टेलर यांनी दोषी ठरवत फाशीची शिक्षा सुनावली. 3 फेब्रुवारी 1832 ला खडकमाळ येथे मामलेदार कचेरी येथील एका विहिरीवर त्यांना फाशी देण्यात आली. उमाजी नाईक यांचे साथीदार खुशाबा नाईक आणि बापू सोळसकर यांनाही फाशी देण्यात आली. इतकंच नाही तर इतरांना याची दहशत बसावी तसेच कोणीही पुन्हा उठाव करण्यासाठी धजावू नये यासाठी उमाजी नाईक यांचं प्रेत त्याच ठिकाणी असलेल्या पिंपळाच्या झाडाला 3 दिवस लटकावून देखील ठेवण्यात आलं होतं. आजही पुण्यातील मामलेदार कचेरीमध्ये उमाजी नाईक यांना ठेवण्यात आलेलं जेल, त्यांच्यावर खटला चालवण्यात आला ते न्यायालय आणि फाशीचं ठिकाण पाहायला मिळतं. त्याचबरोबर ज्या झाडावर त्यांचं प्रेत लटकवत ठेवण्यात आलं होतं ते पिंपळाचं झाड आजही मामलेदार कचेरीमध्ये इतिहासाची साक्ष देतं. अशा या थोर क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त सिन्नर शहरातील त्रिशिल्पजवळ त्यांना डुबेरवाडी येथील रामोशी समाज बांधव यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी डुबेरवाडीचे सरपंच दत्तू गोफणे, माजी सरपंच भास्कर गोफणे, शरद गोफणे, नवनाथ गोफणे, डुबेरवाडीचे युवा नेतृत्व योगेश गोफणे, संदीप लेहरकर, गोरख गोफणे, वाळीबा गोफणे, नंदू गोफणे, सुरेश गोफणे, बाळू गोफणे, दशरथ भंडकर आदींसह जय मल्हार मित्र मंडळ व सर्व रामोशी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SN न्यूजसाठी गणेश शिंदे.
त्याचा पहिला बलिपुत्र आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेचा शिलेदार, या भारतमातेच्या स्वातंत्र्याचं स्वप्न पाहणारा पहिला बलिपुत्र आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची आज जयंती. उमाजी नाईकांचा जन्म 7 सप्टेंबर 1791 साली भिवडी या गावी झाला आणि 3 फेब्रुवारी 1832 या दिवशी उमाजी नाईक शहीद झाले. उमाजी नाईकांनी या भारतमातेसाठी पहिली क्रांती केली म्हणून उमाजी नाईकांना आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक या नावाने ओळखलं जातं. असे या माझ्या लाडक्या राजास माझा मानाचा मुजरा, साष्टांग प्रणिपात.
आज उमाजी नाईक यांची 233वी जयंती साजरी करत असताना सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांची 233वी जयंती. या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची कीर्ती खूप मोठी आहे, पण त्यांचा जो काही इतिहास आहे तो पूर्णपणे उघडण्यात आलेला नाही. काही इतिहास काही लोकांनी झाकून ठेवण्यात आलेला आहे. हा इतिहास उघडा करून राजे उमाजी नाईक यांचे पूर्णपणे इतिहास उघड करण्यात यावा आणि तसेच खरं तर जिथं पिकत असतं तिथं विकत नसतं असं म्हणतात. ज्या महामानवांचे विचार या मातीत पिकले गेले ती हीच माती, पण त्याच मातीमध्ये ते विचार विकले गेले नाही. खरं तर
एवढं थोडक्यात.
750 वर्ष मोगलांनी या मातीवर राज्य केलं, पण 750 वर्षानंतर महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातून हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजीची गर्जना घुमली. त्यानंतर त्यांच्या काळानंतर काही दिवसानंतर ब्रिटिश आपल्या भारतात येऊन कंपनी सरकारचं राज्य स्थापन केलं आणि गोऱ्यांपुढं पूर्ण हिंदुस्थान व्याकुळ झाला होता. अशा वेळी या महाराष्ट्राच्या, या भारताच्या मातीमध्ये उमाजी नाईक नावाची ठिणगी पडली आणि
स्वातंत्र्याची पहिली क्रांती.
माणसं तर हातावर गर्दन घेऊन पडली. म्हणूनच वंदे मातरम, भारत माता की जयची गर्दन काळी घुमली आणि देश 150 वर्षानंतर इंग्रजांची सावली हिंदुस्थानातून बाहेर पडली. धन्यवाद.
आपल्या राजांचा जयंती महोत्सव आहे, त्यानिमित्तानं आपण सर्व तरुण कार्यकर्ते आणि तरुण या ठिकाणी आला आहात. आपल्या राजांबद्दल सांगायचं म्हटलं तर थोडक्यात सांगतो. आपल्या राजांनी ज्या इंग्रज सरकारनं आपल्यावरती 150 वर्ष राज्य केलं, त्यांना सळो पळो करणारा पहिला क्रांतिकारक आपले राजे उमाजी नाईक असंच म्हणावं लागेल. तर त्या इंग्रज सरकारला देशाच्या बाहेर घालवलं, आपल्या जनतेसाठी, आपल्या समाजासाठी जे योगदान दिलं ते अति मोलाचं आहे. म्हणून या ठिकाणी उमाजी नाईकांना जसे या देशासाठी, या जनतेसाठी पाऊल टाकले, त्याप्रमाणे आपण सर्वांनी, कार्यकर्त्यांनी आणि नवीन कार्यकर्त्यांनी सर्वांनी या ठिकाणी त्यांच्या पावलोपाऊल ठेवून आणि त्यांचा राजकीय इतिहास, सामाजिक इतिहास, त्यांचा कर्तृत्वाचा इतिहास हा ध्यानामध्ये ठेवायचा आहे आणि त्यांच्या बोलण्यावर आणि पावलावर पाऊल ठेवून सर्वांनी चालायचं आहे, अशी सर्वांना विनंती.
आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक आज 233वी जयंती सिन्नर तालुका या ठिकाणी मोठ्या समुदायाने या ठिकाणी उत्साहात साजरी केली. त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे आणि नातेवाईक व मित्रपरिवाराचे सर्वांचे हार्दिक अभिनंदन.